मित्रांनो नमस्कार. बऱ्याच दिवसापासून आपला व्हिडिओ येत नव्हते व्हिडिओ चॅनलवर. त्याचं कारण असं आहे की बरेचसे शेतीचे कामं चालू होते. मागं मागच्या महिन्यामध्ये पाणी खूप चालू होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आले नाही. आता थोडीशी फुरसत मिळालेली आहे, तर आज जाणार आहो. <clears throat> विहिरीचा जुनी विहीर आहे, तिला चेक करायची होती, तिचं खोलीकरण करायचं आहे म्हणतात. तर त्यासाठी गावाच्या शेजारीच आपल्या दहा पंधरा किलोमीटर गाव आहे, गावाचं नाव आहे करंजोली. तिथे जाणार आहोत थोड्या वेळात आणि ती विहीर चेक करणार आहोत. चेक केल्यानंतर मग ती काय करायची नाही करायची ते त्यांना आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता इथून इकडे <clears throat> हिवाळा चालू झालेला आहे, पा बारिशही कम झालेली आहे आमच्या भागामध्ये, वातावरण मोकळं झालेलं आहे. तर इथून इकडे व्हिडिओ पाण्यासंदर्भात व्हिडिओ सुरू होणार आहे आणि पाणी शोधणे पण सुद्धा आता चालू होणार आहे. तर <clears throat> तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल, पॉईंट घ्यायचा असेल तर इथून इकडे आपलं काम चालू झालेलं आहे. तर संपर्क करा, फोन करा आणि काही समस्या असतील पाण्याविषयी, संदर्भाविषयी, पाणी संदर्भाविषयी तसं कळवा. आणि चला तर आपण आता जायला <clears throat> निघणार आहोत थोड्या वेळामध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. आज मी आलेलो आहो करंजोली या गावामध्ये, तालुका नारखेड, जिल्हा नागपूर. दादांचं नाव आहे निलेश भाऊ काळबांडे यांच्या शेतामध्ये. तर त्यांची एक जुनी विहीर होती आणि दोन विहिरी आहेत अशा जुन्या विहिरी. तर त्यांचं म्हणणं असं होतं की यांना बा खोलीकरण केल्यानंतर याच्यात काही पाणी असू शकते का आतमध्ये, अशी त्यांची इच्छा होती खोलीकरण करण्याची. जेव्हा <clears throat> check केलं, ही एक विहीर आणि एक आधीची एक विहीर होती, तिला पण चेक केलं तर ती काही त्याच्यामध्ये <clears throat> पाणी नाही आहे. चेक केल्यानंतर खोलीकरण करण्यात काही अर्थ नाही. तर ही ही जी विहीर आहे हिला सिजनेबल पाणी असते. तर याच्यामध्ये आपण <clears throat> हिला पूर्ण चारही भोवताल चेक केलेला आहे की झरे किती आहे काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, या विहिरीला या पद्धतीनं चेक केलं आहे आपण. हा एक झरा या समोर समोर
हो हो
हा एक मोकळा झरा आहे. झरे आहेत, भरपूर आहेत झरे, पण ते रिकामे आहे. ज्याला आपण पोकळी म्हणतो त्या पोकळ्या आहे फक्त, त्याच्यात पाणी आहे.
चार. हे सर्व म्हणजे रिकामे आहे, भरलेले नाही आहे ते. म्हणजे पोकळ्या भरपूर आहेत पण त्याच्यामध्ये पाणी नाही. आणि हे जे पाणी आहे आता सध्या हिवाळा म्हणजे हिवाळा चालू आहे, सप्टेंबर ऑक्टोबर महिना चालू आहे, ऑक्टोबरची चार तारीख आहे. फक्त दोन ते तीन घंटे चालते. म्हणजे वरच्या पाण्याचे जेवढे काही झरे आहे वीस फुटा वीस पंचवीस फुटाच्या वर चोवीस फुटाच्या वरचे जे झरे आहेत तर ते या झरे या तारावर दाखवत नाही. वीस पंचवीस फुटाच्या खालचं पाणी जे चांगलं मजबूत पाणी असते ते त्या तारावर दाखवते. त्याच्यामुळे जेवढे काही झरे आहेत याला ते मोकळे झरे दाखवतात. आणि हिवाळा झाल्यानंतर एक घंटा अर्धा घंटा याच्या उपर चालत नाही मोटर. तर तर अशा पद्धतीनं यांचा खर्च हे आता इथं लावणार होते काम, त्या विहिरीला पण लावण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु पाणी नसल्यामुळे आतमध्ये खोलीकरण करण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळे मी त्यांना सजेशन केलं आहे की याच्या त्या विहिरीला तुम्ही बा खोल करू नका, विनाकारण पैसा काही खर्च करू नका. तर चांगला पॉईंट इथं आता सध्या मोसंबी आहे, सगळी सगळ्या शेतामध्ये मोसंबी आहे आणि सोयाबीनचं पीक आहे. त्याच्यामुळे पुढच्या महिन्यात किंवा सोयाबीन निघाल्यानंतर एक चांगला पॉईंट आपण त्यांना विहिरीचा किंवा बोरचा त्यांना जर जो योग्य वाटेल तो पॉईंट आपण त्यांना देणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो.